नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani शहरात रस्त्याचे काम चालू आहे, मात्र कासव गतीने. परभणी शहरातील दर्गा रोड रस्त्याचे काम आजपर्यंत हे पूर्ण झालेले नाही. त्यामुळे वाहन चालकांना बऱ्याच अडचणीचा सामना करावा लागत आहे. परभणी शहरातील रहिवाशांच्या सहनशक्तीला प्रणाम करावे लागेल. तब्बल दीड वर्षापासून या रस्त्याचे काम चालू आहे, मात्र आजपर्यंत पूर्ण होण्याचे नाव घेत नाही. या रस्त्याचे काम लवकर होत नसल्याने नागरिकांना धुरड्या रस्त्यावरूनच ये जा करावे लागत आहे. बऱ्याच ठिकाणी जसे आझम चौक, मॉडेल उर्दू शाळेसमोरील रस्त्यावर नालीचे सांडपाणी सोडले आहे, ज्यामुळे ये जा करणाऱ्या नागरिकांना अतोनात अडचणीचा सामना करावा लागत आहे. या रस्त्याच्या कामामुळे वाहतूक कोंडीचे प्रमाण वाढले आहे. या रस्त्याच्या कामामुळे पाण्याची पाईपलाईन फुटली आहे. या फुटलेल्या पाईपलाईनमुळे कित्येक हजारो लिटर पाणी वाया गेले. या रस्त्याच्या कामाचे गुत्तेदाराच्या निष्काळजीपणामुळे झाले. आज सध्या महाराष्ट्रात पाण्याची टंचाई वाढली आहे. यात हे हजारो लिटर पाणी वाया गेले, याचा जबाबदार कोण? पुढील जून महिन्यापासून पावसाळा सुरू होत आहे. या पावसाळ्यात वाहनधारकांना रस्त्याच्या कामामुळे घरीच बसणे योग्य आहे, कारण हे रस्त्याचे काम समाप्त होण्याचे नाव घेत नाही. पावसाळ्यात या खराब रस्त्यामुळे अपघात होत आहे. त्याचबरोबर वाहनांची यंत्रणा बिघडत आहे, ज्यामुळे महिन्यातून कित्येक वेळा वाहनाला गॅरेजवर न्यावे लागत आहे. याचा खर्च कोण देणार? हेच नाही तर नागरिकांच्या पाठदुखी, कंबरदुखीचे प्रमाण वाढले आहे. या रस्त्याच्या कामामुळे ये जा करणारे नागरिक त्रस्त झाले आहेत. यावर प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचे दिसत आहे. जिल्हा प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे येथील नागरिकांचे हाल होत आहे आणि येथील नागरिकांच्या सहनशीलतेला प्रणाम. दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी परभणी शहरातील रहमतनगर खोजा जमातखाना परिसरातील चप्पल बुटाच्या गोदामाला भीषण आग लागली. तेरा मे रोजी मध्यरात्री गोदामाला आग लागल्यामुळे जवळपास दहा लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. तब्बल साडेतीन तासाच्या प्रयत्नानंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली. बघता बघता आगीने रौद्ररूप धारण केले होते. या आगीमुळे दुकानामधील चप्पल बूट जळून खाक झाले आहे. या आगीची माहिती अग्निशमन दलाला अब्दुल अलीम यांनी दिली. अग्निशमन दलाने साडेतीन तास या आगीवर नियंत्रण करण्याचा प्रयत्न केला. अखेर अग्निशमन वाहनाच्या साहाय्याने चार बंब पाणी वापरून साडेतीन तास परिश्रम केल्यानंतर आग आटोक्यात आली. अग्निशमन अधिकारी डी यू राठोड, जवान उमेश कदम, निखिल बेंडसुरे, मदन जाधव, वसीम अखिल अहमद, अक्षय पांढरे, समी सिद्दीकी यांच्या पथकाने या आगीला विझवण्यासाठी अथक परिश्रम केले. ही आग कशामुळे लागली हे मात्र आतापर्यंत समजू शकले नाही.
परभणी शहरात कोतवाली पोलिसांच्या पथकाने चाळीस क्विंटल तांदूळ पकडले. नवा मोंढा परिसरात एका वाहनमध्ये चाळीस क्विंटल तांदूळ जप्त केले. मागील काही दिवसात स्वस्त धान्य प्रणालीत धान्य काळ्या बाजारात विक्रीसाठी जाण्याचे प्रकार वाढले आहेत. कोतवाली पोलिसांच्या पथकाने नवा मोंढा परिसरात एका वाहनामध्ये तांदूळाची वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावर कोतवाली पोलीस पथकांनी पोलीस निरीक्षक संजय ननवरे, पोलीस उपनिरीक्षक बी एस चव्हाण, पोलीस हवालदार जंगम यांनी वाहन क्रमांक एम एच सोळा सी डी दहा पंचेचाळीसमध्ये चाळीस क्विंटल तांदूळ पकडले. जेव्हा दोन संशयितांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी उडवा उडवीची उत्तरे दिली. वाहनातील धान्य स्वस्त धान्य प्रणालीत असेल आणि ते काळ्या बाजारात विक्रीसाठी जात असल्याच्या संशयावरून धान्यासह वाहन ताब्यात घेऊन कोतवाली पोलीस ठाण्यात लावण्यात आले आहे. वाहनातील धान्याबाबत पुढील कारवाईसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाला पोलिसांनी पत्र पाठविले आहे. स्वस्त धान्य दुकानात महाराष्ट्र सरकारने प्रत्येक कुटुंबासाठी जितके हिश्श्याला येतात लाभार्थी ते धान्य घेऊन जे ग्राहक प्रत्येक कॉलनीत आपले तीन चाकी रिक्षा घेऊन फिरतात त्यांना दहा रुपये किलोने विकत आहे. हेच ते धान्य स्वस्त धान्य काळ्या बाजारात विक्रीसाठी जात आहे. याबाबत धान्य पुरवठा अधिकारी व जिल्हा प्रशासनाने कारवाई करावी व जे कुटुंब या स्वस्त धान्याचे खरे गरजू आहेत त्यांनाच द्यावे आणि जे नागरिक या स्वस्त धान्य प्रणालीतून धान्य घेऊन गल्लोगल्लीत फिरणाऱ्या ग्राहकांना विकतात त्यांना धान्य देऊ नये. या विषयावर धान्य पुरवठा अधिकारी व जिल्हा प्रशासनाने गांभीर्याने विचार करावा, ज्यामुळे स्वस्त धान्य प्रणालीतील धान्याचा काळा बाजार थांबेल. परभणी शहरातील शांतिनिकेतन कॉलनीमध्ये राहत असलेली वनारसीबाई श्रीरंग दुधाटे वय चौऱ्याहत्तर वर्ष ह्या वृद्ध महिलेचा अपघातात मृत्यू झाला. वनारसीबाई श्रीरंग दुधाटे ह्या चौदा मे रोजी पहाटे साडेपाचच्या सुमारास पीठ आणण्यासाठी काकडे नगर येथे गेल्या होत्या. एका अज्ञात वाहन चालकाने धडक दिल्यामुळे त्यांना गंभीर जखम झाली. या अपघातात वनारसीबाई दुधाटे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली व त्यांचे दोन्ही हातही तुटले. या अपघातात वनारसीबाई दुधाटे यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठविले. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. Jai Hind.